Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी शेपूची भाजी. शेपूची भाजी बनवताना आपण नेहमी मूगडाळ वापरतो. आज आपण इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तर बनवणारच आहोत आणि टिफिनसाठी सुद्धा झटपट तयार होते, ते सुद्धा मसूर डाळमध्ये आणि खायलासुद्धा तेवढीच चवदार. सुरुवात करूया. तर इथे मी एक मध्यमसर अशी शेपूची गड्डी घेतली आहे किंवा जुडी. शेपूचा जो हा देठाचा भाग आहे तो आपण असा चिरून घेऊयात. असा भाग काढून टाकला की भाजी निवडायलाही बरी पडते आणि धुवायलाही सोपी होते. तर इथे मी सर्व देठाचा भाग काढून यात जे घास वगैरे होतं ते निवडून घेतलं. आता भाजी धुवून घेऊयात. भाजी धुवून घेतल्यानंतर यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता भाजी चिरताना आपल्याला जशी बारीक जाड चिरायची आहे तेवढी चिरून घेऊयात, पण जास्त बारीक चिरू नये, कारण काय होतं डाळीमध्ये शिजताना ती अजूनच जास्त शिजून जाते आणि मग थोडीशी काळसर होऊन जाते. म्हणून अशी थोडीशी मध्यम सरस मी भाजी चिरून घेतली. आता सर्व भाजी चिरल्यानंतरचे यासाठीचे मसाले पाहूयात. तर इथे घेतली आहे मी मसूर डाळ अर्धी वाटी, धुवून घेतली आणि अर्धा ग्लास पाण्यात अशी भिजवायला ठेवली आहे. एक अर्धा तास अगोदरच मसूर डाळ भिजवायला ठेवली. सोबतच पाहूया 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरलेले, एक टमाटा चिरलेला, 5 ते 7 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, त्याचबरोबर 10 ते 15 लसण पाकळ्यांचे बारीक असे काप करून घेतले. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया 2 मोठे चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा एवढी मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात 1 चमचा एवढे जिरे. जिरेही तळतळले की सोबतच आता घालूयात पाव चमचा एवढे हिंग किंवा 2 चिमूट हिंग. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळींचे असे काप करून घेतलेले. लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा. चांगली चरचरीत फोडणी बसली की मग नंतर घालूयात चिरून घेतलेली मिरची आणि कांदा. कांदा मिरची ही मस्त फोडणीत परतवून परतवून घ्यायची. कांदा मिरची ही चांगली परतल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करून यात घालूया आता चिरून घेतलेला टमाटा. मी इथे हा गावरान टमाटा वापरला आहे. तुम्ही आपले जे नेहमीचे आहेत ते 2 टमाटे घातले तरीही चालेल. गावरान टमाटा थोडासा आंबट असतो. आता टमाटाही चांगला मऊ पडेपर्यंत परतवून परतवून घेतला. आता यात घालूया एक पाव चमचा एवढी हळद. मिक्स करून घेऊयात. मस्त अशी ही खमंग फोडणी झाली की त्यानंतर घालूयात आता पाणी निथळून घेतलेली मसूर डाळ.
इथे मी एक अर्धा तास अगोदर मसूर डाळ भिजवायला ठेवली होती. तुम्ही जर सकाळच्या घाई गडबडीत बनवत असाल तर एक 10 ते 15 मिनटं डाळ अगोदर भिजू दिली तरी काही हरकत नाही. मसूर डाळ या फोडणीतच अर्धवट अशी मस्त शिजून जाते. चांगली ही मसूर डाळसुद्धा फोडणीत 2 ते 3 मिनटं परतवून परतवून घ्यायची आणि असं 2 मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. तर हे पहा, मस्त अशी मसूर डाळसुद्धा अर्धवट इथे शिजली आहे. एकदा परतवून घेतली, हलवून घेतली आणि आता घालूया यात चिरून घेतलेली शेपूची भाजी. मस्त अशी डाळीमध्ये भाजी मिक्स करून घ्यायची. गॅस मोठ्या आचेवर करून चांगली भाजी एकसारखी ही परतवून परतवून घ्यायची, चांगली डाळीमध्ये मिक्स करायची आणि चांगली परतल्यानंतर आता चांगली भाजी ही मिक्स झाली आहे. आता भाजीचं प्रमाण कमी झाल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. पुन्हा गॅस आता मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम ते मंद आचेवर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेऊयात. आता 4 मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त अशी भाजी आपली शिजली आहे आणि अजिबात खालीसुद्धा लागली नाही भाजी. डाळही मस्त शिजली आहे. भाजी चांगली अजून एकदा मिक्स करून घेऊयात. तर भाजी आपली शेपूची तयार आहे. हे पहा, डाळही मस्त शिजली आहे. गरमागरम भाजी आता सर्व करूयात. झटपट टिफिनसाठी ही तयार होते. भाजी निवडून ठेवायची असेल तर एक छोटीशी टीप सांगावीशी वाटते. भाजी निवडून स्टीलच्या डब्यात झाकण बंद करून हवाबंद डबा फ्रीजमध्ये ठेवा. मग रात्रभरच काय, एक आठवडाभर शेपूची भाजी जशीच्या तशी राहील. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.